श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी दुःख आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा अतिशय जवळ आलेला आहे. पहा, म्हणजेच 31 मार्चला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि त्यानिमित्ताने कोणती सेवा करणं शक्य नसेल तर ही एक सोपी पण प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. पहा, म्हणजे तुम्ही नक्की ही सेवा करा, मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती. कितीही मोठे संकट असेल किंवा कितीही मोठा प्रश्न असेल तर 100% मार्गी लागेल. पहा, या सेवेने मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे त्या सेवेने तुम्हाला नक्की म्हणजे नक्की संकटातून तुम्ही मोकळे व्हाल किंवा दुःखातून तुम्ही दुःख तुमचं दूर होईल आणि तुमच्या जे काही प्रश्न असतील ते तुमचे सगळे मार्गी लागतील. पहा, संकटही दूर होतील, तुमच्यावर जे विघ्न संकट येत आहेत ते दूर होऊन तुमचं आजारपण किंवा तुमचे दुःख सगळं दूर होईल. तर चला मग आपण आजचा व्हिडिओ पाहूया. आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन जवळ आलेला आहे, तर भरपूर जण पहा स्वामी चरित्र सारामृत रोज एक पाठ करत आहेत, रोज दोन पाठ करत आहेत किंवा आपला गुरुचरित्रातला 14वा अध्याय वाचत आहेत किंवा गुरुचरित्रातला 18वा अध्याय वाचत आहेत. रोज त्यांच्या 21 दिवसांच्या 11 दिवसांच्या सेवा आता चालू झालेल्या आहेत. पहा, तर आपल्याला ह्यातली कोणतीच सेवा करता येत नाही, गुरुचरित्र पारायणसुद्धा आपल्याला करता येत नाही. मग आपल्याकडून हे जर कुठलीच सेवा होत नाही तर आपल्याला तारक मंत्राचंसुद्धा अनुष्ठान आपण करत नाहीत, म्हणजे आपल्याकडून होतच नाही अनुष्ठान. तारक मंत्राचं अनुष्ठानसुद्धा करायला वेळ लागत आहे, मग आपल्याकडून तेही होत नाही. किंवा नामस्मरण आहे 11 माळी, आपल्याकडून त्याही होत नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे की आपण जे नित्यसेवेचं पुस्तक आहे पहा, नित्यसेवेचं पुस्तक जे आपल्याला केंद्रात भेटतं, आता सगळ्या सेवेकरांकडे स्वामी समर्थ म्हणजे आपल्याकडे ते नित्यसेवेचं पुस्तक आहे, स्वामी सेवेकरांकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे. जे नवीन आहेत, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी केंद्रामध्ये स्टॉलवरती आपल्याला ते मिळून जातं, तिथून विकत घ्यायचं आहे. आणि ज्यांच्या म्हणजे 5 स्टॉलवर तिथं आपल्या शेजारच्या आसपासच्या केंद्रामध्ये जरी नाही मिळालं तर आपल्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये आपल्याला हे पुस्तक नक्कीच भेटेल. नित्यसेवा म्हणून पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये आपली स्वामी चरित्र अवतरणिका, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की स्वामी चरित्र अवतरणिका. तर ही स्वामी चरित्र अवतरणिका म्हणजे काय आहे, तर जे स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय आहेत पहा, तर त्या 21 अध्यायाचं हे एकाच अध्यायामध्ये म्हणजेच पहा स्वामी चरित्र अवतरणिकामध्ये आहे. प्रत्येक आपल्या अध्यायाचं थोडं थोडं, प्रत्येक अध्यायाचं थोडं थोडं असं करत आपलं कोणत्या अध्यायामध्ये काय झालं आहे, कोणत्या अध्यायामध्ये काय झालं आहे असं संपूर्ण त्यामध्ये माहिती आहे. तर मग आपल्याकडून स्वामीचरित्र सारामृत जर होतच नाही सेवा, तर आपण अगदी ही 5 मिनिटाची सेवा, तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत वाचण्यासाठी अगदी 5 मिनिट लागणार आहेत. तर आपल्याला ही 5 मिनिटाची सेवा करायची आहे. आणि तुम्ही नंतर किंवा या आधी आपण जर स्वामीचरित्र महाराज ते स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप केली तर अतिशय उत्तम. म्हणजे कराच तुम्ही की स्वामी समर्थ महाराजांची तुमच्याकडून जर 11 माळे होत नसतील तर एक माळ करा. आणि स्वामीचरित्र सारामृताचा जर तुमच्याकडून पाठ होत नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र अवतरणिका वाचा. आणि तुमच्याकडून 11 वेळा आपला तारक मंत्र स्वामी समर्थ महाराजांचा जर होत नसेल तर तुम्ही एकदा म्हटला तरी पण चालेल, पण तुम्हाला ही अवतरणिका वाचायचीच आहे, 5 मिनिटाचीच आहे ही सेवा. आणि ही तुमची डायरेक्ट स्वामींपर्यंत रुजू होती सेवा. पहा, कारण स्वामीला तुम्ही तुमच्याकडे वेळ नसूनसुद्धा कोणती ना कोणती सेवा करत आहात हे खूप महत्त्वाचं आहे. आपण सेवा मोठी असो छोटी असो, पण तुम्ही किती मनापासून करतात आणि तुमची किती इच्छा आहे सेवा करण्याची, पण तुम्हाला वेळ भेटत नाही. या योगे तुम्ही जर अवतरणिकासुद्धा वाचली ना स्वामीचरित्र सारामृताची तरी तुम्हाला त्याचं स्वामी समर्थ महाराज नक्की फळ देतील. पहा, आपण जेवढी सेवा करू ना, तुम्ही साधी सोपी करा किंवा तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती सेवा करा, फक्त सेवा करत राहायची. सेवा केली ना की स्वामी समर्थ महाराजांना पहा, आपण जेवढी स्वामींची सेवा करू तेवढे आपण स्वामींना आवडतो. पहा, जसे आपल्याला स्वामी समर्थ महाराज आवडतात तसे महाराजांनासुद्धा आपण त्यांच्या आवडीचे होतो. पहा, आपण त्यासाठी फक्त सेवा करत राहायची आहे आणि सेवा करत करत आपल्याला पहा वाढवायची आहे. जशी तुमच्याकडून सेवा वाढेल तसं तुम्ही म्हणजे आपण कसं पुण्याचा बँक बॅलन्स वाढवतो तसंच पहा आपल्याला हे सेवा करूनच पुण्याचा बँक बॅलन्स वाढायचा आहे. जसं आपण पैसे कमवून कमवून आपला बँक बॅलन्स वाढवतो, प्रॉपर्टी कमवतो, तसंच आपल्याला सेवा करून करून आपला पुण्याचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. मग आपल्या आयुष्यामध्ये सुख येऊ दुःख येऊ सगळं स्वामींच्या आपल्याला स्वामी जसं आपल्याला सुख देऊ दुःख देऊ ते सगळं स्वामींच्या कृपेनेच येणार आपल्याला, कारण आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराज आपल्याला देतील. पहा, आपण म्हटलो मला हे पाहिजे तर ते आपल्यासाठी जर योग्य नसेल तर स्वामी महाराज ते आपल्याला देणार नाहीत. जे आपल्यासाठी योग्य आहे तेच महाराज आपल्याला देतील. त्यामुळे महाराजांवर विश्वास ठेवायचा, महाराजांवर श्रद्धा आपली भरून असली पाहिजे आणि तरच आपण मग ही सेवा करायची आहे, मनापासून सेवा करायची आहे. असं केल्याने खरंच असं होतं का, तसं केल्याने असं होतं का, असं काही किंतु परंतु मनामध्ये आणायचे नाहीत की माझं मी असं केली होती सेवा, माझं तर काहीच नाही झालं. आणि याने तर कोणी कोणी बोलतं की मी फक्त एवढी छोटीशी सेवा केली आणि मला लगेच हे फळ मिळालं. तर पहा खरंच आता कोणी स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ जरी केला किंवा कोणी गुरुचरित्र पारायण एकदा जरी केलं ना तरी त्याला त्याचे खरोखर फळ मिळत असतं, म्हणजे लगेच त्याचा लाभ भेटतो, त्याची लगेच इच्छा मनोकामना जी असेल ती पूर्ण होत असते. आणि आपण म्हणतो मी एवढे गुरुचरित्र पारायण केले, मी एवढे स्वामीचरित्र सारामृताचे पाठ केले, पण मला त्याचं फळच नाही मिळालं. त्याच्या आयुष्यामध्ये ज्याची इच्छा ज्याची मनोकामना पूर्ण झाली त्याचं प्रारब्ध हे कमी असेल, म्हणजे त्याचं प्रारब्ध काही नसेल म्हणून त्याला लवकर फळ मिळलं. आपलं प्रारब्ध हे जास्त असेल म्हणून आपल्याला त्याचं लवकर फळ मिळत नाही. मग आपण ही सेवा करून करून आपल्याला आपलं प्रारब्ध कमी करायचं आहे पहा. त्यासाठीच आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. तुम्हाला सेवा नाही बाकी करता आल्या तर तुम्ही एवढी जरी सेवा केली तरी पण चालेल, किंवा या व्यतिरिक्त तुम्ही अजून गुरुचरित्र अवतरणिका वाचली तर ते सुद्धा चांगलं आहे. आपली त्यामध्ये दत्त महाराजांची पूर्ण आपलं जे गुरुचरित्र आहे ना दत्त महाराजांचं गुरूंचं चरित्र गुरुचरित्र त्याचे पूर्ण 52 अध्यायाचं सुद्धा त्यामध्ये पूर्ण सांगितलेलं आहे. कोणत्या अध्यायामध्ये काय केलं, कोणी कसं केलं, महाराजांनी कसं केलं, ते सगळं आहे. तुम्ही जर गुरुचरित्र अवतरणिका वाचली, ज्याला जास्त वेळ आहे त्याने, तर ते सुद्धा अतिशय लाभदायक आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढीच माहिती घेऊन आले होते की तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त कोणतीच सेवा करणे शक्य नसेल तर ही एकच सोपी पण प्रभावी सेवा नक्की करा. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही पूर्ण माहिती पाहिलेली आहे आणि कितीही मोठे संकट असेल किंवा कितीही मोठा प्रश्न असेल तर 100% मार्गी लागणार हे या सेवेचं महत्त्व आहे. मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.